मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, उद्यापासून तुम्ही ATM मधून पैसे काढू शकणार नाही. आरबीआय बँकेचे नवीन नियम लागू अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्या ते समजून घ्या. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या देशात अनेक प्रकारच्या खाजगी सरकारी बँका आहेत आणि त्या बँकांमध्ये करोडो ग्राहक आहेत ज्यांनी आपली खाते उघडले आहेत. अशा परिस्थितीत काही बँका अशा आहेत ज्यांना ग्राहकांच्या नवीन वर्ष दोन हजार चोवीसमध्ये मोठा धक्का बसणार आहे. येत्या वर्षभरात तुम्ही तुमच्या ATM कार्डमधून पैसे काढू शकणार नाही. आरबीआयने अलीकडेच केलेल्या महत्त्वपूर्ण अधिसूचनेची तुम्हाला माहिती असेल असले पाहिजे, कारण तसे करण्यात अयशस्वी झाल्यास तुम्हाला ती मागे घेण्यास प्रतिबंध होईल. एखाद्याने पूर्ण केलेले एक किरकोळ कार्य तुम्हाला तुमच्या खात्यातून पैसे काढण्याची परवानगी देईल. ATM मधून पैसे काढता येतात का? खास बातमी पहा. जर कोणत्याही बँक ग्राहकाने बँक ऑफ इंडियामध्ये आपले खाते उघडले असेल तर ही माहिती त्यांच्यासाठी महत्त्वाची आहे. हे असे होणार आहे कारण हे माहीत आहे की तुमचे डेबिट कार्ड एकतीस डिसेंबर दोन हजार तीस नंतर बंद होईल. तुम्ही असे न केल्यास तुमचे पेमेंट ऑनलाईन करू शकणार नाही किंवा ATM मधून पैसे काढू शकणार नाही. तथापि आरबीआय म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँकेने दोन सुविधा दिल्या आहेत. पहिली सुविधा म्हणजे तुम्ही तुमचे खाते उघडलेल्या कोणत्याही शाखेत जा आणि एक फॉर्म भरा आणि तुमचा नो मोबाईल नंबर लिंक करा. त्यानंतर चोवीस चोवीस तासानंतर तुमचा मोबाईल नंबर लिंक केला जाईल. यानंतर तुम्ही ते ATM card वापरू शकता आणि पैसे काढू शकता. दुसरी सुविधा म्हणजे की जो कोणी बँकेचा ग्राहक आहे तो नेट बँकिंग सारख्या ऑनलाईन प्रणालीद्वारे स्वतःचा मोबाईल नंबर देखील नोंदवू शकतो. यासाठी बँकेच्या अधिकृत वेबसाईटवर जा आणि लॉग इन केल्यानंतर मोबाईल नंबर नोंदवा. तुम्हाला पैसे घ्यावे लागतील तरीही तुम्ही ATM मधून पैसे काढू शकाल. ही माहिती आरबीआय अर्थात भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जारी केलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.